मला आज हे सांगण्यास खूप आनंद वाटतो की मला आज हे सांगण्यास खूप आनंद वाटतो की मुंबई महाराष्ट्रासाठी आणि खास करून दक्षिण मुंबईसाठी आणि दक्षिण मुंबईमध्ये राहणारे रेसिडेंट्स आणि रेसिडेंट असोसिएशन सोबत संवाद वाढवण्यासाठी आपण आज हे पुढाकार घेतलेले आहे. मी सर्वप्रथम प्रियदर्शनी पार्क आणि सुझीबेन शाह यांना खूप खूप धन्यवाद देतो. सर्व रेसिडेंट असोसिएशन्स कोलाबापासून वरळी आणि शिवडीपर्यंत जे रेसिडेंट असोसिएशन्स आजच्या मीटिंगमध्ये होते, मी सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. आपल्या उद्दिष्ट आहे की मुंबईमध्ये ब्युरोक्रसी, पॉलिटिशियन सोबत संवाद साधण्यासाठी आपण हे इनिशिएटिव्ह घेतलेले आहे. आणि सर्वप्रथम आज ह्या इनिशिएटिव्हना लॉन्च करण्यासाठी माझे मित्र आणि महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डचा खूपच डायनॅमिक चेअरमन, अध्यक्ष सिद्धेश कदमजी आपल्यासोबत आहेत. Air pollution, noise pollution, water pollution मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी आणि आपल्या देशासाठी एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि मला पूर्ण खात्री आहे आणि कॉन्फिडन्स आहे आणि मी आत्मविश्वासाने सांगू शकतो की सिद्धेश कदम यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकार, शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वाखाली खाली मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये नॉईज पोल्युशन आणि खास करून air pollution, A Q I level improve करण्यासाठी जे स्टेप्स महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड घेत आहे, मला खात्री आहे की येणारे नेक्स्ट फ्यू मंथ्समध्ये आपल्याला खूप इम्प्रूव्हमेंट दिसेल.